मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे? मला माहिती आहे तुम्ही सगळेजण हॅप्पी आहात, हेल्दी आहात आणि मजेत आहात. आणि तुम्ही सगळेजण असेच हॅप्पी, हेल्दी आणि मजेत राहो. सकाळी उठल्यावर घरातली कामं आवरली आणि तेवढ्यात या कोरोनाने आरडाओरडा सुरू केला, कारण की त्याला लागलेली भूक. सो त्याला काहीतरी खायला द्यायचं म्हणजे खूप विचाराचं काम आहे, कारण की त्याला नॉनव्हेजशिवाय काहीच आवडत नाही. सो त्याच्यासाठी बोंबील आणि चपाती बनवली आणि ती त्याला खायला दिली. नंतर ना मलाही खूप भूक लागलेली. सो ब्रेकफास्टमध्ये मी बनवला एग रोल. एग रोलची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मी ज्या पद्धतीने एग रोल बनवते ती रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडेल. एग रोल बनवतच होते तेवढ्यात माझं लक्ष गेलं गॅसच्या शेगडीकडे. गॅसची शेगडी एवढी खराब झालेली, सो विचार केला की आज या शेगडीला चमकवायचंच. मग शेगडी साफ करण्यासाठी पहिल्यांदा मी तिला साबणाने स्वच्छ घासून घेतली. साबणाने घासूनही शेगडी बिलकुल निघत नव्हती. मग मी ठरवलं की आता पितांबरीने साफ करूयात. मग मी इकडे पितांबरीने शेगडी साफ केली आणि अर्ध्या तासाच्या प्रयत्नाने, अथक प्रयत्नाने शेगडी फायनली मी चमकवली. शेगडी स्वच्छ केली आणि मग मला शॉपिंगसाठी थोडं बाहेर जायचं होतं. सो मी शॉपिंग करण्यासाठी डीमार्टमध्ये गेले. डीमार्टमध्ये ज्या मला नेसेसरी वस्तू होत्या त्या मी घेतला. नंतर ना तिकडे मला ओट्स हवे होते, ते मी ओट्स घेतले आणि पुन्हा मी माझं फेवरेट बिस्किट शोधत होते, ते म्हणजे लिटिल हर्ट्स. मग थोड्या वेळाने मला ते बिस्किटही तिथं सापडलं. तुम्हाला हे लिटिल हर्ट्स बिस्किट आवडतं का? आणि जर आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही एका वेळी किती लिटिल हर्ट्सचे पॅकेट्स खाऊ शकता हेही मला नक्की सांगा. इकडे थोडी शॉपिंग केली, नंतर विचार केला की कुर्ती सेशनमध्ये जाऊयात. कुर्तीज तिकडे गेले आणि कुर्तीज पाहिल्या, पण मला एकही कुर्ती अशी मनापासून आवडली नाही, कारण की कुर्तीचे कलर आणि डिझाईन्स बिलकुल माझ्या आवडीचे नव्हते. सो मी खूप वेळ, अर्धा तास तिकडे कुर्तीज पाहिल्या, पण मला कुर्ती काय आवडली नाही. सो तिथून मी निघाले, म्हटलं आता जाऊयात, इकडे काय थांबून उपयोगच नाही आहे. सो कुर्तीज एकही आवडली नव्हती, तो माझा पूर्णपणे मूडच गेलेला. मग तिकडून थोडं दुसऱ्या सेशनमध्ये गेले, तिकडे मला थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या आणि मग बिल केलं आणि ठरवलं की आता घरी जाऊयात. माझ्या आईचा उद्या बड्डे आहे, सो मला तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचं होतं. सो गिफ्ट घेण्यासाठी मी खूप विचार केला की काय गिफ्ट द्यायचं, काय गिफ्ट द्यायचं. सो मला समजत नव्हतं. सो मी फायनली ठरवलं की आईसाठी साडी घेऊयात. मग मी साडीच्या शॉपमध्ये गेले आणि तिकडे प्रचंड गर्दी होती. मकर संक्रांत जवळ आली आहे, सो खूप साऱ्या लेडीज साडीची शॉपिंग करण्यासाठी आलेल्या. मग त्या ज्या मॅम होत्या त्यांनी मला खूप साऱ्या साडी दाखवल्या. 10 ते 20 साड्या त्यांनी मला दाखवल्या असतील, पण मला खूप कन्फ्युजन झालं की नक्की कोणती साडी घ्यायची. मग मी फायनली 5 साड्या सिलेक्ट केल्या त्याच्यापैकी आणि तरीही मला समजत नव्हतं की मी कोणती साडी घेऊ. मग मी माझ्या फ्रेंडला कॉल केला, तिला विचारलं की याच्यापैकी कोणती साडी छान आहे. मग तिनं मला थोडं सजेशन दिलं.
मग मी त्याच्यापैकी तरीही मला कन्फ्युजनच होतं की नक्की ही घेऊ की हे घेऊ. मग दोन साड्या अशा खूप छान होत्या, त्या मला आवडलेल्या. मग मी ठरवलं की ठीक आहे, मग त्याच्यापैकी मी एक साडी सिलेक्ट केली आणि मी कोणती साडी घेतली ही मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेन, जेव्हा मी माझ्या आईला ते गिफ्ट करेन. सो ते गिफ्ट अनबॉक्स किंवा अनरॅप करताना जे आहे ते मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की दाखवेन. Thank you so much for watching. Bye.